छत्रपती संभाजीनगर येथील पी. गोपीनाथ रेड्डी कंपनीतील कंत्राटी वाहनचालक हकीम शेख यांना कंपनीने कामावरून काढण्याची नोटीस दिली आहे. शेख यांनी कमी वेतनाच्या विरोधात आंदोलन सुरू केले होते आणि किमान वेतनाची मागणी केली होती. कंपनीने 1 मार्च 2025 पासून किमान वेतन देण्यास सहमती दर्शवली होती, परंतु काही जाचक अटींमुळे हे वचन स्वीकारले नाही. त्यानंतर कंपनीने त्यांना काही नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप करत कामावरून काढण्याची धमकी दिली आहे. या मुद्द्यावर कर्मचारी पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा विचार करत आहेत आणि कंपनीच्या अत्याचारांना विरोध करत न्याय मिळवण्यासाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे.
आमचे कंत्राटी कर्मचारी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शहराच्या शहरवासियांना आम्ही सांगू इच्छितो आमच्यावर काय अन्याय झालेला आहे. आम्ही दिनांक 11/11/2024 रोजी आणि दिनांक 11/12/2024 रोजी आमच्या किमान वेतन मागणीसाठी काम बंद आंदोलन करण्यासाठी आम्ही पत्र दिले होते आणि काम बंद करण्याचा आम्ही इशारा दिला होता. परंतु त्यावेळेस माननीय घनकचरा प्रमुख जोगदंड साहेब यांनी मध्यस्थी करून आमचे आंदोलन आम्हाला मागे घेण्यास सांगितले आणि आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आमचं कामबंद आंदोलन मागं घेतलं आणि शहरातील सफाईचं काम हे आम्ही सुरळीत करायला आमच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. त्याच्यानंतर मी या आंदोलनामध्ये सर्वांना घेऊन हे आंदोलन उभारलं होतं. त्याच्या मोबदल्यात मला कंपनीने नोटीस दिली 24 तारखेला आणि ती नोटीस त्यांनी त्याच्यामधले काही अटी शर्ती ज्या आहेत त्या मी उल्लंघन केलेले अशी ती नोटीस होती आणि त्याचे उत्तर मला 7 दिवसाच्या आत देण्याला सांगितले होते. तरी मी 27 तारखेला नोटीसचे उत्तर घेऊन आमच्या ऑफिसमध्ये गेलो होतो कंपनीच्या, परंतु तिथं व्यवस्थापक साहेब नव्हते आणि मधील जो आवक जावकचा जो कर्मचारी आहे त्याने आमची ती नोटीस घेतली नाही, स्वीकारली नाही. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा दुसऱ्यांदा पुन्हा मधल्या कर्मचाऱ्यांना भेटलो तर ते कर्मचारी आम्हाला म्हणाले का मुरली सर हे जे गावाला गेलेले, परंतु त्या दिवशी माझ्या समोरून मुरली सर हे जे आहे 4 वेळा तिथून आमच्या समोरून आले आणि गेले गाडी घेऊन, परंतु ते ऑफिसमध्ये नाही आले आणि त्यांनी ती नोटीस घ्यायला ते टाळाटाळ करू राहिले आणि ते तारीख जायचा एक वाट बघू राहिले की लवकरात लवकर ही तारीख जाईल आणि याला आपण कामावरून काढून टाकू, असा त्यांचा हा कट आहे. आणि याच्यामध्ये हे लोक जे आहे कंपनीचे जे सुपरवायझर आहेत, काही झोनल आहे, हे अशी अफवा पसरू राहिले, कर्मचाऱ्यांमध्ये भीती निर्माण करू राहिले की हकीमला कामावरून काढून टाकलं, तुमची आता काय अवकात आहे, तुम्ही कोऱ्या कागदावर सह्या करा आणि भंगार काढा आणि किमान वेतन विसरा, असं एक कुटील षडयंत्र कंपनीचे व्यवस्थापक आणि सुपरवायझर आणि झोनल मिळून हे करू राहिले. हे यांनी अनेक कर्मचाऱ्यांना यांनी कामावरून काढण्याच्या धमक्या दिल्या. काही कामगाराला यांनी घरी बसवलं. याच्यात अविनाश यादव म्हणून एक जो कर्मचारी झोन क्रमांक 4मध्ये तो ESIच्या रजेवर होता. फक्त त्याचं फिटनेस घेऊन टाकलं आणि त्याला सांगितलं की तुला अजून मुरली सरला भेटल्याशिवाय तू अजून कामावर लागू शकत नाही. याच्यामध्ये अजून एक कर्मचारी आहे नितीन भालेराव म्हणून, तो कर्मचारी आमच्यासोबत फक्त एका पत्र देण्यासाठी तो महानगरपालिकेत आला होता. त्याला सुपरवायझरनी सांगितलं की तू संघटनेबरोबर आला, तुझं पत्र वर्तमानपत्रामध्ये आलं म्हणून त्याला कामावरून येण्यास बंदी घातली. एक कर्मचारी रणजित सिरसाट आहे, त्यालासुद्धा कामावरून बसवलेलं आहे. असे 2-4 कर्मचारी अजून दुसऱ्या झोनचे आहे, त्यांनासुद्धा आता हे कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याचं हे आता पूर्णपणे षडयंत्र रचू राहिले. तरी मी शहरवासियांना सांगू इच्छितो की तुमचे जे सफाई सैनिक आहे आम्हाला हे जर असंच जर कामावरून काढायचा जर यांचा डाव जर राहिला तर आमचा किमान वेतनचा जो मुद्दा यांनी जो स्वीकारलेला आहे आणि किमान वेतन जे मान्य केलेलं आहे देण्याचं, त्याच्यामध्ये हे कुठेतरी बाधा आणू राहिले आणि कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकायचे धमक्या देऊ राहिले. आणि सर्वात पहिले त्यांनी माझ्याबरोबर केलेलंच आहे, कारण की माझं नाव घेऊन हकीमला कामावरून काढलं या शब्दावर ते जास्त जोर देऊन कर्मचाऱ्यांना घाबरू राहिले. आणि किमान वेतनचा जो मुद्दा आहे, कोऱ्या कागदावर सह्या द्या आणि तुम्हाला तुमचं भंगार चालू करा, किमान वेतन हे तुम्हाला मिळणार नाही असं ठणकावून सांगू राहिले. आणि वर्तमानपत्रामध्ये आपण रोजच बातम्या वाचू राहिलो. आजच वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे की लवकरच नवी कंपनी टेंडर घेणार आहे, या ठिकाणी ई गाड्या येणार आहेत आणि CNG गाड्या येणार आहेत, 500 गाड्या देतील. आणि जर असं जर कर्मचाऱ्यांना काढून टाकायचं आणि कर्मचाऱ्यांना किमान वेतन हा यांच्या तोंडातून हिसकून घ्यायचा असा जर कंपनीचा जर कट असेल तर महानगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर या कंपनीचे जे पण लोक आहे, सुपरवायझर आहे, झोनल आहे, व्यवस्थापक आहे, यांना पाबंद करावं व आम्हाला लवकरात लवकर कामात घ्यावं, कामावर घ्यावं. नसता आम्ही आता उद्या महानगरपालिकेला सुद्धा पत्र देणार आहेत आणि त्यामध्ये आम्ही पुढे आंदोलनाचा इशारा करणार आहे. मी हकीम शेख, कंत्राटी कामगार, पी गोपीनाथ रेड्डी कंपनी.